जाऊ दे, लोवेस्ट म्हणाली सगळ्यात लोवेस्ट रेकॉर्ड मोडला. तुला हायेस्ट रेकॉर्ड मोडायचा.
सगळ्या
ए, काय आहे?
तुझ्या नवऱ्याला सांग. माझा मित्र अर्धा.
नमस्कार मित्रांनो, सौरभ ठाकूर व्लॉग्स या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आज आपल्या दोन हजार पंचवीस वर्षाचा लास्टचा दिवस, थर्टी फर्स्ट. तर आज आपली पार्टी असणार आहे. म्हणजे जे आपले मित्रमंडळी आहेत त्यांच्यासोबत आपली आज थर्टी फर्स्टची पार्टी असणार आहे. त्यासाठी आम्ही मच्छी घ्यायला आलो आहे करंजा मच्छी मार्केटला. तर मच्छी घेऊन आम्ही आता सध्या बघतो, आम्ही ऑलरेडी लेट आलो आहे. मच्छी काय भेटते बघतो आम्ही. मच्छी घेऊन मग आम्ही डायरेक्ट निघणार आहोत. बाकीचे पण जो काय सामान लागणार आहे आपल्याला तो आपण घेणार आहोत. आणि आजचा दिवस कसा होणार आहे, थर्टी फर्स्टची पार्टी कशी सेलिब्रेट करणार आहोत आम्ही, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये तेराशे रुपये किलो.
मावशी कसे आहे ही वाली कोलबी? कशी आहे
ही तीनशे रुपये किलो, ही चारशे रुपये किलो.
ही वाल्या?
ही वाटा चारशे रुपये.
अच्छा, वाटा चारशे रुपयाला आहे का? आणि पापलेट कसे आहेत?
अठराशे रुपये किलो.
अठराशे रुपये किलोला पापलेट आहे. आणि या टायगर कोलब्या
तेराशे.
तेराशे.
तेराशेला. कुठले आहे तुम्ही?
करंजा.
करंज, प्रॉपर करंजाचे आहे.
प्रॉपर करंजा.
किती वाजता मार्केट चालू होते?
चार वाजता.
चार वाजता. आम्हीच लेट झालो मला वाटतं. मग आता मच्छी
चार वाजता, पाच वाजता आल्यावर, सहा वाजता आलं असतं ना, मग पूर्ण मार्केट भेटलं असतं.
पूर्ण लवकर यायला लागतं ना.
हां.
बाकी आता काय काय मच्छी बघायला भेटेल आता सीझन काय आता मच्छीचा?
आता जी आता हीच सीझन तुम्हाला टोटल हीच संपूर्ण हीच मच्छी.
हा, हीच मच्छी असेल ना आपल्याला?
हम्म.
तेच बघतो आता काय भेटतंय का.
तुम्ही सकाळी सहाला आला असतो ना, तुम्हाला पूर्ण म्हणजे पाय पाय टाकायला जागा नव्हती.
हा हो, गर्दी असेल ना तेव्हा. आणि आता थर्टी फर्स्ट आहे बोला तर आज गर्दी.
हां, भरपूर गर्दी. थर्टी फर्स्ट जाऊन गिराक होता भरपूर.
अच्छा दादा, नाव काय तुझं?
माझं नाव संकेत कोहली.
तुझा मच्छीचा हा बिझनेस कधीपासून आहे?
आमचा इथं स्टार्टअप झाल्यापासून दोन वर्ष झाली.
हा म्हणजे मार्केट चालू झाल्यापासून?
हो, दोन वर्ष झाली त्याला.
तेव्हापासून दोन वर्ष झाली. काय काय मच्छी आपल्याकडे आता?
आपल्याकडं आहे टुना फिश आहे, तांब आहे, टायगर प्रॉन्स आहे, पापलेट आहे, ते कोलंबी आहे, पापलेट आहे, माकले आहे, हलवा आहे आणि बागडा आहे आणि वाकटे आहे.
धन्यवाद दादा.
शेंगा घ्यायला थांबलोय, वालाच्या आणि तुरीच्या शेंगा घेत आहे. मग रात्रीला बोकड चिकन घ्यायला आलो होता रात्रीला. सोडा प्यायला थांबलो होता संध्याला भैयाच्या इथं. भैया एक ब्लूबेरी सोडा बनव. गौरव तुला डिस्कशन चालू आहे. आता आपण सध्या चिकन खिम्मा खिम्मा करून घेतला चिकनचा आणि कलेजी बेटा, लेग पीस लेग पीस घेतलेले आहेत आणि बाकी चिकन नॉर्मल घेतलेलं आपण कट करून घेतलं आहे. तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत आणि वालाच्या शेंगा घेतल्यात. आता बाकीचं जे काही प्रिपरेशन असेल ना ते आपण नंतर करू. थोडा आता आराम करतो, कारण की कामावरून आलो तसं डायरेक्ट गेलेलो मी सामानासाठी. तर आता थोडा आराम करून नंतर मग आपण चिकन वगैरेचं जे काय प्रिपरेशन असेल ते आपण करणार आहोत. आता बेलापूरला आलो आम्ही सायलीला घ्यायला. नंतर मग तिथून आम्ही उलव्याला जाणार आहोत. ते चिकन विंग्स खायचा मन केलाय तर चिकन विंग्स घ्यायला जाणार आहोत. आता आलो आपण उलव्यामध्ये प्रीमियम the premium चिकनमध्ये. तिथून आपण आता विंग्स घेणार आहोत. विंग्ससाठी आलो आम्ही उलव्यामध्ये.
मशीन आहे कटिंगची,
कसले विंग्स कटिंगची का?
सगळं कटिंगची.
अच्छा, मशीनमध्ये कट केलं जातं सगळं.
आणि मॅरिनेट लॉलीपॉप पण भेटतात.
खाणार असतो मॅरिनेट लॉलीपॉप घ्यायचा आहे.
हा, इथे बघ काय काय.
अच्छा, भेटतात, राहू दे मग. चिकनचे रेट बघू शकता तुम्ही. केक घ्यायला आलोय. आता आम्ही चिकन मोमोज मागवलेले आहेत फ्रायवाले. आता आपण आलोय उलव्यामध्ये सेक्टर पाचच्या इथं बामणडोंगरी स्टेशनच्या जवळच आपण आलोय. एक दा आपला दादा आहे केळवण्याचा, तो त्याची छोटीशी असे फूड ट्रक, तर आपण त्यालाच विचारूया कसं का त्याने हा बिझनेस स्टार्टअप केलाय. दादा नमस्कार, तुझ्या ह्या बिझनेसचं स्टार्टअप तू कसं केलंस?
नमस्कार. ॲक्च्युली या इंडस्ट्रीमध्ये बारा वर्ष होतो. ॲक्च्युली के एफ सीमध्ये पण होतो. तो बराचदा विचार केला होता की आपलं स्वतःचं काहीतरी असावं, त्यामुळे आ- काहीतरी स्वतः स्टार्टअप करावं म्हणून आपल्याकडे आलो. आता रिसेंटली मी कोविडला पण होतो, बारा वर्ष होतो, आ- आठ वर्ष आपल्या इंटरनॅशनल एअरपोर्टला पण होतो, चार दोन वर्ष कोविडला होतो. त्याच्यानंतर काहीतरी आता आपलं स्वतःचं हवं म्हणून छोटंसं आपलं स्टार्टअप केलं आहे.
धन्यवाद दादा.
Thank you.
Pizza order केला आम्ही आता, चिकन पिझ्झा.
हाय, मीच बनवलाय तो पिझ्झा.
बरा झाला.
घरी जाऊन तरी बोल.
आत्ता जस्ट घरी आलोय आम्ही आणि आमचं आता चिकन वगैरेचं चालू आहे, ते बघताय तुम्ही इथं बघा. इथं सगळे लेग पीस आहेत, वेगवेगळे फ्लेवरचे लेग पीस. आणि इथं पापलेट. आणि इकडं काय चालू आहे या साईडला कलेजी कलेजी पेटा कट केला जाते आता. आता साईडलाच आपण तंदुऱ्या पण लावल्यात बाल्कनीमध्ये आणि शुभम मसाला लावतोय तंदुरीला. साईडला बघा मस्तपैकी आता तंदुरी होता इकडं.
कसा ज्युसी
ज्युसी, एकदम juicy. Made by K P Airtel आणि गौरव. गौरव डायरेक्शन देते त्याला. हा कोळसा by me going to run. आमचा जो काय मेन्यू होता आजचा तो सगळा आता कंप्लीट झालाय. तो कसा असणार आहे तो तुम्हाला दाखवतो आता. ते आमच्या या पोरींकडूनच ऐकूया, त्यांची नावं पण जरा युनिक आहेत, ते ऐकूया आपण. दीपाली, मेन्यू काय आपला?
हा मेन्यू आज मस्त चिकन आहे चार प्रकारचा, चार प्रकारची तंदुरी आहे. हे आचारी अत्याचारी, चिकन टिक्का, पुदिनावाला चिकन आहे आणि एक अफगाणी चिकन आहे.
अच्छा.
तर त्याच्यासोबत आधी तिथे त्याच्यासोबत आहे चिकन समोसा, एकदम छानसा पेपर फ्राय करून बनवलेला आहे आणि आहे सोबत मिंट मोहितो, असं छानसं बनवलंय.
आणि सायली, तू काय बनवलं याच्यात?
आम्ही बनवलंय कलेजी पेटा fry, hot garlic wings and tandoori, regular tandoori tandoori
अच्छा. आणि कस्तुरी, तू काय बनवलंस?
अ, इथे आहे prawns with sauteed in pepper, black pepper आणि हे आहे प्रॉन्स चिल्ली कोरियन सॉसवाली आणि ही
चीज
cherry pineapple.
cheese cherry पायनॅपल.
cheese cherry pineapple आहे ते.
हां.
ओके, असा एकदम.
आणि आमच्या अजून आमच्या अजून पापलेट आणि हे पापलेट तंदुरी आणि अजून तंदुरी व्हायची आहे, ती आमची पोरं बनवत आहेत मस्तपैकी.
अच्छा
ती झाली की नंतर दाखवू तुम्हाला.
ह्याच्यातले अर्धे डिश आम्ही बनवलेत, अर्धे डिश त्या लोकांनी बनवले.
अच्छा.
त्याच्यामुळे थर्टी फर्स्टची तयारी.
अशी आमची थर्टी फर्स्ट तयारी.
आणि पहिल्यांदा पोरांनी एवढे सारे मेनू बघितलेले त्यांच्या
हो,
नवीन काय नवीन काहीतरी बघायला भेटलं आम्हाला आमच्या पार्टीमध्ये.
थर्टी फर्स्टची पार्टी.
येस,
आणि तंदुऱ्या पण आलेल्या आता.
आणि आता आमचा गुरुवार उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही आता खायची सुरुवात करणार आहोत.
सुरुवात करतोय.
पोरींची उपास आहेत म्हणून जरा लवकर आमचा न्यू इयरचा खाऊन घेतात सध्या. आता ते मस्त एकदम डिश बनवलेले आहेत. आपला उद्या उपवास नाही, त्याच्यामुळे आम्ही आरामात खाणार आहोत सगळं जे काय ते. ना गौरव, तुझा उपवास नाही ना गौरव? हां हां, ते गौरव शुभमचा पण उपवास नाही, हे दाखवायला फक्त सिस्टम सिस्टम फॉल्ट. न्यू इयरच्या सेलिब्रेशनसाठी प्रॉप्स असे आणलेले आहेत आम्ही, तुम्ही बघताय समोर. याच्यावर आपण नंतर फोटोशूट करणार आहोत.
आता पापलेट पण झालेलं आहे, पापलेट तंदुरी झालेली आहे आता, बघू शकता तुम्ही.
पापलेट तंदुरी. Happy
Happy new year.
आता आम्ही एक गेम स्टार्ट करतोय. तर आपला गेम काय आहे ते दीपाली सांगणार आहे आपल्याला. दीपाली, गेम काय असणार आपला?
हा गेम असा आहे, हा आपला पेपर काय हा, बलूननी ग्लास जमा करणे आहे.
बलून ने ग्लास जमा करणे.
तर तुम्ही बघाच काय गेम आहे तो.
आता आपण गेम स्टार्ट करणार आहोत. तर गेम असा आहे, फुग्यानी एक ग्लास कलेक्ट करायचे आहेत असे. गा अरे ग्लास उचलायचे आहेत, सगळे एकत्र आणून ठेवायचे आहेत ग्लास.
जो पहिले करेल तो जिंकेल.
Home minister.
जो पहिले करेल जिंकेल बोल ना.
आता आपण गेम स्टार्ट करतोय. तर गेम असा आहे, फुग्याने आहे ना ग्लास उचलून सगळे असे कलेक्ट करायचं एक एक करून. जो लवकर कलेक्ट करील ना हा तो विनर आहे. ओके, तो तो विनर असेल.
हा, तो विनर असेल.
आणि आता दीपाली आणि केपी तो गेम खेळणार आहे, तर बघूया आपण. One two three.
ए, हात नाही लावायचंय, हात नाही लावायचंय, केपी हात नाही लावायचंय, केपी हात नाही लावायचंय.
हात पाणी लावलं ते हात पाठी.
हा, हात मागे नाही, बलून पकडायला लागतं ना म्हणून.
आरटीची ऑपरेटरची बायको शोभते बरोबर.
एक करून टाकायचं ना.
हात लावला, हात लावला.
हे हात लावायचं.
झाला द्या.
नाही, नाही, हात लावला.
अरे पण सगळे इथं एक होता, तो घेऊन टाकायचा होता सगळ्यामध्ये.
सांगते काय?
इथं सगळे होते तुझे, इथं सगळे होते असे आणि एक होता, सगळे उचलून गेले.
जिंकला जिंकला. आता हा गेम खेळत आहेत कस्तुरी आणि शुभम. तर बघूया ते कसं आहे, कोण जिंकते दोघांपैकी. चला, वन टू थ्री स्टार्ट.
हात नाही लागला पाहिजे.
टेक्नॉलॉजी.
शुभम मुद्दाम मारते रे.
हा, त्याला माहिती आहे.
अरे काय एक चिरला शुभम, चिरला.
हा, अरे कडक कडक. तरी जिंकली, तरी जिंकली, तरी जिंकली. हाताशी उचलून पण जिंक हारलास तू बाई. आता हा गेम मी आणि सायली खेळणार आहे, तर आमच्या दोघांमध्ये बघूया कोण.
आणि तू हारणार आहेस.
ठीक आहे, आता काय बायकोला थोडासा चान्स द्यायला पाहिजे.
बघ बघ.
काय पण.
हारलो तरी चालेल, गोड मानून घेऊ.
पण एक दोन अडीच हे थांब, अडीच असं मध्ये.
दोन तीन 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 स्टार्ट.
काय करते? सौरभ तुझा पाड, सौरभ पाड, सौरभ.
छाती भरली.
ओव्हरटेक जास्त झाली.
कसं आहे माहिती आहे, बायकोला जिंकवायची होती रे, नाहीतर मग मला खेळता येतोय, मी प्रॉपर खेळतोय.
काय पण काय पण काय पण काय पण येतच नाही. काय पण काय पण
जाऊ तुम्ही मी बायकोला हरवतो नाही तुम्हाला.
काय नाही, काय नाही, ती पण जिंकली.
काय नाही, चिटिंग करून जिंकलाय, चिटिंग करून जिंकलाय.
चिटिंग करून जिंकलाय. हा,
हा हात लावला त्यांनी.
नाही नाही.
हात पण नाही.
नाही, मी
हा
तुझं तुझं सगळं ग्लास होता, एक ग्लास टाकत होता फक्त.
तर मी तर हात पण नाही लावला, पण माझी छाती भरली म्हणून मी हरलो.
तू बरोबर जिंकली असते. काय पण काय पण. हा,
तर हा गेम असा आहे का फुग्याने सगळे ग्लास उडवायचे आहेत, ज्याचा जास्त काउंट असेल तो विनर
वन मिनिट मध्ये.
एक मिनिट.
हा, एका मिनिटात.
एका मिनिटामध्ये. Okay, one two three.
आणि आणि क्रॉस नाही केलं पाहिजे.
कस्तुरी कस्तुरी पीडीडी.
कस्तुरी.
ये
होय कस्तुरी बावीस.
हा,
तो ग्लास तोंडावर मारते पाहिजे.
हा, जमते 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 जमतंय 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 जमतंय.
तुला कसं तू लाव एका साईडला. इथे इकडं इथे बघ.
Ten, nine, seven, six, five,
जवळ जवळ ते काढ, जवळ ते सो- ते कर. जवळ ते काढ पटकन. हा,
नऊ,
four, three, two, one.
दहा, दहा,
किती किती किती?
दहा, दहा.
थांब थांब. दहा दहा दहा.
किती आहे?
बघ खालचे बघ.
ओके, कस्तुरनी दहा ग्लास पाडलेत.
पहिली
वन टू थ्री.
ओके हा.
स्टार्ट.
आईला जबरदस्त रे, जबरदस्त. हे कडक कडक रे.
दिवस तिकडून लाव, तिकडून लाव, तिकडून लाव पटकन.
हे काय?
जवळ लाव, जवळ थोडं लाव. ते पण आहेत अजून. टायमिंग पण बघ.
अरे पण तुम्हाला कसं माहिती?
तेरा, चौदा, चौदा, पंधरा, क्रॉस गेला. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस,
नाकाची.
Six, five, four, three, two, one, stop.
एकवीस, बावीस, बावीस, बावीस गेले.
कसं वाटतंय? छाती भरली की नाही? छाती भरली की नाही? धक धक करने लगा.
किती झाले सायली?
सात,
आता हा गेम केपी खेळणार आहे, तर बघूया त्याच्या छातीच्या अ, बुंदातून किती हवा निघते. चला, वन टू थ्री. फापू फुफू.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा,
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
बारा,
तेरा,
तेरा,
चौदा,
चौदा,
Nine, eight, seven, six, Five, four, three, two, one.
पंधरा,
Okay, किती? सोळा ग्लास पाडले. दम भरला रे बाबा, दम भरला.
आता गौरव, माझा मित्र गौरव.
आता हा गेम मी खेळणार आहे. आता बघू माझा किती दम निघते बाहेर. तर चला, वन, हे तुम्ही बोला.
One, two, three, start.
Cross गेला, क्रॉस गेला, क्रॉस गेल्यावर नाही.
ए, काय आहे?
तुझ्या नवऱ्याला सांग. माझा मित्र अर्धा
मी जरा कोसळला लागला.
माझा मित्र पहिलाच क्रॉस गेला, याला अर्थ आहे का? लाव चल.
लाव परत.
माझा मित्र हरताना नाही चांगलं दिसतंय.
छाती भराच्या आधीच माझा हे केलं त्याने.
ए नको ना.
तुला गप्पस.
नाही, काही नाही करत, बस.
नाही, आता नाही, आता नाही. त्याने मागाशी सांगलं मला आपण टेबल पाडते बोलते आता.
तेरा.
तू बोललास नाही मला. ठीक.
One, two, three, start.
एक,
एवढं भूगोल एकूण
दोन, चार,
ही एकाने एक पडलं.
हाताशी नाही ढकलायचे.
पाच.
पाच झाले.
ही ही come on, come on, come on.
सात.
Come on, come on, come on. आठ, नऊ,
दहा.
ए, ए, क्रॉस केला.
क्रॉस गेला.
अकरा, बारा,
अकरा,
तेरा,
फोर, थ्री, टू,
चौदा, पंधरा. संपलं टाइम मग. पंधरा.
कडक कडक.
गौरव, गौरव, पचास, पचास, पचास. गौरव पचास गिराने का
हरवायचंय.
गौरव पचास. कमॉन, कमॉन, पिवली, पिवली आहे, पिवली आहे, पिवली आहे.
घे चल, घे चल गौरव, गौरव, फार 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 फार
गौरव,
गौरव, गौरव, गौरव, घे चल गौरव. फारपूर फारपूर फार. हे कडक कडक जबरदस्त भाई. मी इन्स्पायर बाय गौरव ठाकूर. या या या.
Nine, eight, seven, six, five, three, two, one.
ऊ, ह्यो तरी उडव.
किती किती किती?
चला तर सायली आता हा गेम खेळणार आहे. One two three.
Start.
बापरे. एक, दोन.
हिचा तर माझ्यापेक्षा खतरनाक आहे परफॉर्मन्स.
तीन
या आणि टेबल पलटी कर आता.
तीन
लाव चल लाव चल.
मोजा. आम्ही तेरा.
अकरा आलं. ते बारा
तेरा
तेरा म्हणजे काटावर पास.
आई
सायली फोकस.
टायमिंग
फोकस हालतंय.
चौदा
सांग तिला.
थांब.
पंधरा सोळा सतरा अठरा
Ten nine eight seven six five four three two one.
एकोणीस वीस एकवीस बावीस
Twenty three twenty three तुझं किती होतं?
किती?
तेवीस
तेवीस तेवीस होतं याचं पण.
तेवीस.
तेवीस तेवीस हो लास्ट होता ना?
हे तेवीसच झालं, तेवीसच झालं.
नाही माझे बावीस झाले. बावीस होतं शुभमचं. तेवीस उडवलं.
चोवीस फुगवलं होतं तिला खांद्यापासून चोवीस उठावशा करेल मी.
चालेल बस.
खरंच काढले.
ए किती चोवीस ग्लास उडवायचे तुला हो?
ती ती बोलते की मला घेऊन नाही काढले तरी पण चालतील, पण नुसत्या चोवीस उठावशा काढू त्यांनी बस.
हा बस.
लागा का?
हा.
हाय दम तुझ्यात चोवीस.
अरे
चालेल चालेल डन.
ए बनवून दे मला.
आता हा गेम दीपाली खेळणार आहे, तर बघूया ती पंचवीसचा टार्गेट करते का.
चोवीस
चोवीसचा नाही पंचवीसचा. उठाभाषा पंचवीस काढणार आहे ना तो, तुला घेऊन उठाभाषा पंचवीस काढणार आहे. चला तर स्टार्ट करूया.
चालेल,
One two three.
Start.
Deepali Deepali पटकन घे चल.
दीपाली.
तो काटावाला आहे.
अरे पप्पी देऊन पडला.
एक त्याला काय अर्थ आहे? एक
अरे
दीपाली त्याने बरोबर चॅलेंज लावलाय, त्याला माहिती आहे दीपाली नाही बघू शकत.
माझ्या बायकोवर माझा पूर्ण विश्वास आहे.
दोन
तीन
तीन
अरे बाबा पंचवीसची अपेक्षा होती,
म्हणजे म्हणजे म्हणजे
ते लूज.
पंचवीसची अपेक्षा होती.
चार चार पाच सहा
पाच सहा सात
जाऊ दे आता, काय जाऊ दे आता.
सात
टाक खोल.
आठ.
नाही टाक खोल दीपाली.
पाच चार दोन एक.
दीपाली
टाइम.
झाला.
किती झाले?
काय बोलतस
नऊ.
शेवटी बायको
माझ्या बायकोवर माझा पूर्णपणे विश्वास आहे.
काय सर सगळ्यात कमी.
पंचवीस केलं असंच, आता उठा बशा काढल्या असं तुम्ही.
ते जाऊ दे, पण हायेस्ट जाऊ दे, लोवेस्ट पण नाही सगळ्यात लोवेस्ट रेकॉर्ड मोडला. तुला हायेस्ट रेकॉर्ड मोडायचा
सगळ्यां सगळ्यांचा तिने गेम बघितला, पण तिचा काय वर्क झाला नाही याच्यावर.
पण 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 तिला वाटलं का मला लोएस्ट रेकॉर्ड मोडायचा आहे, केलं.
आता काय गेम आहे?
तर चला, आपला न्यू इयरचा सेलिब्रेशन झालेला आहे. सगळ्यांना आमच्याकडून हॅपी न्यू इयर. चलो बाय बाय. आपण हा व्हिडिओ इकडेच एंड करतोय.